नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसांपूर्वी महिन्यांपूर्वी तुम्ही फॉर्म भरला असेल जीएमसीचा, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर. नागपूरमधल्या मेडिकल कॉलेजमधले जवळपास नऊ मेडिकल कॉलेजसाठी गट ड प्रवर्गातल्या वेगवेगळ्या पद्धतीने सहाशे ऐंशी जागांसाठी मुलांनी फॉर्म भरला होता. या विद्यार्थ्यांची एक्झामची डेट पण आलेली आहे. ह्या डेटसाठी आता हॉल तिकीट डाउनलोड करण्याची प्रोसेस चालू झाली आहे. प्रोसेस ही चार सप्टेंबरपर्यंत असणार आहे, पण आत्ताच तुम्ही प्रोस प्रोसेस करून तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करा. हे हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं या संदर्भात थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देतोय. तुम्हाला माहिती याचं टाइम टेबल आलेलं आहे तीन शिफ्टमध्ये आणि तीन डेटला, म्हणजे सव्वीस ऑगस्टला, अठ्ठावीस ऑगस्टला आणि चार सप्टेंबरला तुमची तीन शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे. पदसंख्या किती आहे? I B P S he exam घेणार आहे. सहाशे ऐंशी वेगवेगळ्या प्रकारची ही पदं आहे. नऊ कॉलेजसाठी, नऊ मेडिकल कॉलेजसाठी ही एक्झाम येऊ घातलेली आहे. यामध्ये महत्त्वाची सूचना त्यांनी दिली आहे सोळा ऑगस्टला प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासंदर्भात, कारण दहा दिवसांनी म्हणजेच सव्वीस ऑगस्टला तुमचा पहिला पेपर, पहिल्या शिफ्टचा पहिला पेपर पहिल्या डेला होणार आहे. या संदर्भात त्यांनी सांगितलंय की तुम्हाला ही सहाशे ऐंशी रिक्त पद आहे. वेगवेगळे डिपार्टमेंट जर बघितले नागपूर जिल्ह्यातले तर वैद्यकीय आहे, दंत आहे आणि आयुर्वेदिक महाविद्यालयासाठी गट ड ची ही एक्झाम होणार आहे. यासाठी तुम्हाला नागपूरची ही वेबसाईट दिली बघा, G M C Nagpur dot O R G ह्या वेबसाईटला जायचं आणि त्या वेबसाईटला जाऊन तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला एक्झामला जाताना, I B P S एक्झामला जाताना काय काय बरोबर ठेवायचं आहे, तर डाउनलोड केलेलं हे प्रवेशपत्र बरोबर ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे डाउनलोड करण्यासाठी काय लागणार आहे, तर तुम्हाला युजर नेम आणि पासवर्डची गरज आहे. जर विसरला असेल तर तिथे ऑप्शन दिलेला आहे, पासवर्ड विसरला का तुमच्या ईमेल I डीला किंवा मोबाईलच्या नंबरला तुम्हाला पासवर्ड पण पाठवला जाणार आहे. सो घाबरू नका, युजर नेम पासवर्डचा वापर करून प्रवेशपत्र डाउनलोड करायचं आहे. त्याची प्रिंट काढून परीक्षेच्या वेळेस परीक्षा केंद्रासोबत न्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला परीक्षा केंद्रावर प्रवेश देण्यात येणार नाही, ते जर नसेल तर प्रवेश मिळणार नाहीये. सोबत काय काय असावं ओळखपत्रासाठी, एकतर आधार कार्ड असावं किंवा पॅन कार्ड असावं किंवा स्मार्ट कार्ड असावं, यापैकी एक, किंवा ड्रायव्हिंग लायसन्स चालेल, पासपोर्ट फोटो, यापैकी एक मूळ व त्याची छायांकित प्रत सोबत तुम्हाला घेऊन जायची आहे. हे प्रवेशपत्राबद्दलचं तुम्हाला डिटेल्स तुम्हाला एस एम एस द्वारे किंवा ईमेलद्वारे सुद्धा पाठवण्यात आलेलं आहे. आता हे कसं डाउनलोड करायचं आहे, ह्या वेबसाईटला तुम्ही जर गेला G M C Nagpur dot O R G dot in ह्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला समोर ही वेबसाईट दिसते. यामध्ये तुम्हाला रिक्रुटमेंट यावरती क्लिक करायचं आहे. रिक्रुटमेंटवरती क्लिक केलं की तुमच्यासमोर एक विंडो ओपन होते. त्यापैकी पहिलीच विंडो आहे प्रवेशपत्र डाउनलोड करण्याबाबत महत्त्वाची सूचना, बरोबर. ही सूचना तुम्हाला मी आता दाखवली आहे, ही काही बघायची गरज नाही. खाली जर गेला, स्क्रोल करत करत खाली गेला, अकरा नंबरच्या पॉईंट नंतर तुम्हाला इथे ऑप्शन आहे बघा, click here to download admit card. प्रवेशपत्रकरिता उमेदवाराने इथे क्लिक करावे. इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर एक विंडो ओपन होते, ज्यामध्ये तुम्हाला युजर I D आणि इथे पासवर्ड टाकायचा आहे आणि तुम्हाला हा कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ओपन होणार तुमचं काय डाउनलोड केलं प्रवेशपत्र डाउन अपलोड होणार तुमचं आणि मग हे ॲडमिट कार्ड तुम्हाला घेऊन एक्झामला जायचं आहे. एक्झामच्या डेट पण तुम्हाला मी कळवलं आहे. काही शंका असेल तर हा नंबर तुम्हाला दिला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज टाका, तुम्हाला नक्की उत्तर देतील. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच अपडेट तुम्हाला प्रत्येक गोष्टीची पाहिजे असेल तर इग्नाइट अकॅडमीची पूर्ण टीम ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.